7,62,600 रुपये किमतीचा 35 किलो 26 किलोग्रॅम गांजा चार चाकी वाहनासह कब्जात बाळगणारे दोन आरोपी जेरबंद. मध्य प्रदेशमधून एक पिकअप व्हॅन श्रीरामपूर येथे अवैध गांजा वाहतूक घेऊन येत आहे अशी माहिती मिळाली असता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर श्रीरामपूर पुणतांबा रोडवर सापळा लावून थांबले असता 7 जानेवारी 2025 रोजी 03:15 वाचे सुमारास पुलतांबाकडून श्रीरामपूरकडे पिकअप वाहन येताना दिसले. पिकअप वाहन रस्त्याच्या कडेला फसवून खात्री केली असता तिचा क्रमांक MH 43/82-18 तसा दिसला आले होते. त्यात आरोपी मे अनवर एजाज शहा, वय 42 वर्षे, रा. बीफ मार्केट जवळ श्रीरामपूर, वार्ड नंबर 2 व तरुण बाबूलाल पवार, वय 32 वर्ष, राहणार जामोजिरा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे असल्याचे सांगितले. त्यांच्या कब्जामध्ये खालीलप्रमाणे 3,52,600 व 35 किलो 26 किलोग्राम माल गांजा सापडले. पुढील तपास श्रीरामपूर पोलीस करीत आहे.
मध्य प्रदेशमधून एक पिकअप व्हॅन श्रीरामपूर येथे अवैधरित्या गांजा वाहतूक घेऊन येत आहे अशी माहिती मिळाल्यानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही सापळा लावला असता त्यात आरोपी नामे अनवर एजाज शहा, राहणार वार्ड नंबर 2, श्रीरामपूर व तरुण बाबूलाल पवार पावरा, राहणार शिरपूर हे मिळून आलेत. त्यांच्या ताब्यातून आम्ही जवळजवळ 7,62,600 रुपयाचा मुद्देमाल गांजा जप्त करण्यात आलेला असून पुढील कारवाई करीत आहोत.